अगं, दिवसातून किती कप चहा पितेस? अगं, जास्त नाही, दिवसाला फक्त सात आठ कप. मी चहा प्रेमी आहे ना. अगं, हे चहा प्रेम नाही, ऍडिक्शन आहे, ऍडिक्शन. प्रत्येक कपातलं कॅफिन तुझ्या हार्मोनल सिस्टीमला बिघडवू शकतं आणि कॉर्टिसॉल जर वाढलं तर मग ताण, चिंता, वजन वाढ, निद्रानाशाचा त्रास सुरू होतो. थायरॉइड वाल्यांसाठी तर हा कडक चहा म्हणजे कडक धोका आहे. थकवा, वजनात बदल, मूड ऑफ, सगळं बोनसमध्ये. मुलींना याचा पिरियडमध्ये त्रास होतो आणि मुलांचं पण टेस्टोस्टेरॉन कमी होतं, म्हणजे जिमची एनर्जी सगळी वेस्ट. त्यात जर रिकाम्या पोटी चहा प्यायला तर समजायचं ऍसिडिटी गाडी पकडून येतेच आहे. काही लोक तर चहा झाल्यावर लगेच पाणी पितात, पण त्यांच्या पोट फुगणे, बद्धकोष्ठतेचं मोठं कारण तेच आहे हे त्यांच्या लक्षातच येत नाही. मी काय म्हणते, चहा प्या, पण लिमिटमध्ये प्या ना. उगाच चहा प्रेमाच्या नादात स्वतःचं नुकसान का करून घेताय? तुम्ही सांगा, तुम्ही दिवसातून किती कप चहा पितात? कमेंटमध्ये सांगा आणि अशा झक्कास अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.